जालना जिल्ह्यात आज सकाळी 5 ते 6 वाजेच्या दरम्यान राजूर ते टेंभुर्णी या मुख्य महामार्गावर गाढे गव्हाण शिवारात भीषण अपघात झाला. या गाडीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मंगू गेवराई व जालना जिल्ह्यातील कोपर्डा येथील हे मयत असल्याची माहिती मिळते. ही गाडी या प्रवाशांच्या गावावरून सुलतानपूर येथे अर्धांगवायूच्या रुग्णाला घेऊन जात होती. i20 car ही कार भरधाव वेगाने राजूर ते टेंभुर्णी महामार्गावर सकाळी 5 ते 6 वाजता जात होती. यावेळी मॉर्निंग वॉकला चाललेल्या व्यक्तीला या कारने गाढेगव्हाण फाट्याजवळ जोराची धडक दिली. या दरम्यान कार चालक कार घेऊन पळून जात होता. या गडबडीतच ही कार रोडच्या बाजूला काही अंतरावर असलेल्या एका शेतातील विहिरीत जाऊन कोसळली. ही कार एवढी जोरात होती की विहिरीवरील सिमेंटची कठडे तोडून 80 फूट खोल असलेल्या विहिरीत पडली. यावेळी स्थानिक नागरिकांनी व शेतकऱ्यांनी तात्काळ विहिरीकडे धाव घेतली, मात्र तोपर्यंत पूर्ण गाडी पाण्यात बुडाली होती. याची माहिती नागरिकांनी तात्काळ हसनाबाद पोलिसांना व टेंभुर्णी पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी येत बचाव कार्य सुरू केले. मात्र पाणी जास्त असल्यामुळे विहिरीतून गाडीवर काढण्यासाठी व बुडालेल्या प्रवाशांना वर काढण्यासाठी पोलिसांना व अग्निशमन विभागाला अडचणी निर्माण होत होत्या. 7 ते 8 घंटे अथक परिश्रम करत पोलिसांनी, स्थानिक नागरिकांच्या व अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तसेच पैठण येथून आलेल्या तरुणांनी हे सर्व मृतदेह वर काढले. यामध्ये 2 महिलांसह 3 पुरुषांचा मयतांमध्ये समावेश आहे. त्यांची नावे ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले, निर्मलबाई सोपान डकले, पद्माबाई लक्ष्मण भांबिरे, ज्ञानेश्वर लक्ष्मण भांबिरे व अन्य एका मैताचे नाव कळू शकले नाही. याची माहिती जालना जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी दिली आहे. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
इथे टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे हद्दी गावचे जवळ ते हायवे होता, तिकडे एक स्पीडमध्ये कार येत होती i20. त्यांनी एक सडकवर माणूसला धडक दिली. त्यानंतर आउट ऑफ कंट्रोल होऊन तो विहिरीमध्ये पडली गाडी. ते गाडीमध्ये 5 लोक होते, 3 पुरुष 2 महिला. ते पाचही मयत झाले. त्यांचा रेस्क्यू ऑपरेशन करून बॉडी काढलेली आहे. त्यामध्ये हे डायव्हर्स लोक उपस्थित होते, त्यांनी खूप मदत करून जे लोकलचे लोक आहेत ते सगळ्यांनी मिळून क्रेन JCBचा वापर करून 80 फूट खोलचा विहिरी होता, त्या पूर्ण पाणीतून होता, भरलेला होता पाणी. तर काही 10-12 फूट पाणी काढून ते शक्य झालं रिकवर करणे. ते रिकवर करून आपण बॉडी PM साठी पाठवली आहे. आता व्हेकल काढण्याचा प्रयास सुरू आहे.
त्यांची नावं काही निष्पन्न झाली का सर?
नाव निष्पन्न झालेले आहे ते गेवराई, गुंगी आणि कोपर्डा हे 2 गावाचे 5 लोक होते. तर नाव तुम्हाला आपण डिटेलमध्ये देऊ.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.